देशात लवकरच CAA कायद्याची अंमलबजावणी होणार, केंद्र सरकारने अधिसूचना जारी केली आहे. लोकसभा निवडणुकीवर या निर्णयाचा परिणाम काय होईल? मित्रांनो, आगामी लोकसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर मोदी सरकारने एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. या निर्णयानुसार देशभरात केंद्र सरकारकडून नागरिकत्व सुधारणा कायदा अर्थात CAA लागू करण्यासंदर्भात अधिसूचना काढण्यात आली आहे. आगामी निवडणुकांच्या तोंडावर मोदी सरकारचा हा निर्णय गेम चेंजर ठरण्याची शक्यता आहे. CAA कायद्यासंदर्भात केंद्राने अधिसूचना काढल्यामुळे आता या कायद्याची अंमलबजावणी होणार ही बाब अटळ आहे. हा कायदा 5 वर्षापूर्वी मंजूर झाला आहे, मात्र अद्याप त्याची अंमलबजावणी होऊ शकली नव्हती. परंतु आता लोकसभा निवडणुकीच्या आचारसंहिता लागू होण्यास अवघे काही तास शिल्लक असताना केंद्र सरकारने CAA कायद्याची अधिसूचना काढली आहे. आगामी लोकसभा निवडणुकीत याचा परिणाम दिसण्याची शक्यता आहे. यावर आता विरोधी पक्ष काय भूमिका घेतात हे पाहावे लागेल. याविषयीची सविस्तर माहिती जाणून घेऊया आजच्या विषय खासमध्ये. नमस्कार मित्रांनो, मी प्रशांत आणि आपण पाहताय आपल्या हक्काचं मराठी यूट्यूब चॅनल विषय खास. मित्रांनो, CAA म्हणजे काय आणि त्याच्या अंमलबजावणीमुळे देशात कोणते बदल होतील? तर मित्रांनो, नागरिकत्व सुधारणा कायदा अफगाणिस्तान, बांगलादेश आणि पाकिस्तानमधील विशिष्ट धार्मिक समुदायातील म्हणजेच हिंदू, शीख, जैन, ख्रिश्चन, बौद्ध आणि पारशी धर्मातील बेकायदेशीर स्थलांतरितांना भारतीय नागरिकत्व देण्याची तरतूद आहे. यामध्ये मुस्लिमांचा समावेश नसल्यामुळे ही तरतूद भेदभाव करणारी असल्याची टीका विरोधक करत आहेत. CAA कायदा काही धार्मिक गटांना अनुकूल करून आणि इतरांना वगळून भारतीय संविधानाच्या धर्मनिरपेक्ष तत्वांना कमी करते असा दावा विरोधकांनी केला आहे. CAA कायदा अनेकदा प्रस्तावित नॅशनल रजिस्टर ऑफ सिटीजन्स म्हणजेच NRCशी जोडलेला आहे. एकत्र केल्यास मुस्लिमांवर बहिष्कार टाकला जाऊ शकतो अशी भीती विरोधकांना वाटते, ज्यामुळे धर्माच्या आधारे नागरिकत्व निश्चित होईल अशी परिस्थिती निर्माण होईल. तसेच CAA आणि NRCच्या अंमलबजावणीनंतर नागरिकत्वाच्या निकषांची पूर्तता न केल्यास आणि त्यांच्याकडे दुसऱ्या देशाचे नागरिकत्व नसल्यास मोठ्या संख्येने लोक राज्यविहीन होऊ शकतात अशी चिंता आहे. शिवाय CAA कायद्याबाबत देशभरात मोठ्या प्रमाणावर निदर्शने झाली. अनेक लोकांनी भारताच्या सामाजिक बांधणीवर, सर्वसमावेशकतेची तत्त्वे आणि विविधतेवर होणाऱ्या संभाव्य परिणामांबद्दल चिंता व्यक्त केली आहे.
याशिवाय असाही युक्तिवाद आहे की CAA कायदा भारतीय राज्यघटनेत समाविष्ट केलेल्या समानता आणि भेदभाव न करण्याच्या मूल्यांना आव्हान देतो. यामागील कारण म्हणजे हा कायदा स्थलांतरितांमध्ये त्यांच्या धर्माच्या आधारावर फरक करतो. काही समुदायांमध्ये, विशेषतः मुस्लिमांमध्ये अशी भीती आहे की CAA आणि NRC कायद्यामुळे त्यांचे दुर्लक्ष, बहिष्कार आणि अगदी हद्दपारी होऊ शकते. CAA कायदा देखील आंतरराष्ट्रीय संस्था आणि मानवाधिकार संघटनांकडून टीकेला सामोरे गेले आहे, ज्यांनी संभाव्य मानवी हक्क उल्लंघन आणि धार्मिक भेदभावाबद्दल चिंता व्यक्त केली आहे. तसेच CAA आणि NRC लागू करण्याची प्रक्रिया क्लिष्ट आणि चुकांची प्रवण म्हणून त्याकडे पाहिले जात आहे. या लोकांचे म्हणणे आहे की निरपराध लोकांना त्यांचे नागरिकत्व सिद्ध करण्यात अडचणींना सामोरे जावे लागू शकते, परिणामी अनुचित परिणाम दिसू शकतात. जेव्हापासून CAA आणि NRCचा मुद्दा समोर आला तेव्हापासून या मुद्द्याचे जोरदार राजकारण झाले, तसेच राजकीय ध्रुवीकरण झाले. विविध राजकीय पक्ष वेगवेगळी भूमिका घेत आहेत. या विभाजनाच्या वातावरणात या ध्रुवीकरणामुळे या मुद्द्यावर रचनात्मक संवादाला अडथळा निर्माण झाला आहे. तर मित्रांनो, या CAA आणि NRC कायद्याबद्दल आपलं मत कमेंट करून आम्हाला नक्की कळवा व अशाच माहितीपूर्ण व्हिडिओचे अपडेट मिळवण्यासाठी विषय खासला नक्की सबस्क्राईब करा.